राज्याच्या राजकारणात कुणाची कधी लॉटरी लागेल याची काही खात्री नसते. पदं जातात तशी येतातही. त्यात मुख्यमंत्र्यांच्या जवळची असाल तर चांदीच होणार असं म्हटलं तरी हरकत नाही. नमस्कार, मी हिमांशू पाटील आणि तुम्ही बघताय BadBad. Devendra Fadanvis महाराष्ट्राच्या राजकारणात कायम केंद्रस्थानी राहिलेले नेते. महाराष्ट्र भाजपातील सध्या सर्वात शक्तिमान नेते म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचे पी ए खास गोटातील हे सहकारी फडणवीस यांचा विश्वास संपादन करत अखेर आमदार पण झाले. दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री, नंतर उपमुख्यमंत्री व आता परत मुख्यमंत्री अशी फडणवीस यांची राजकीय वाटचाल आहे. या वाटचालीत त्यांनी असंख्य सहकारी जोडले. महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांनी ते टिकवले, वागवले आणि राज्य केलं. अशातच त्यांच्या काही खास सहकाऱ्यांना थेट विधिमंडळाच्या सभागृहात जाण्याची संधी मिळाली. खरे भाग्यवान राहिले ते त्यांचे अत्यंत विश्वासू मानल्या जाणाऱ्या पी ए खास गोटातील हे सहकारी. फडणवीस यांचा विश्वास संपादन करीत अखेर आमदार पण झाले. आगामी विधान परिषद निवडणुकीत भाजपतर्फे उमेदवारी मिळालेले संदीप जोशी हे एक असे भाग्यवान म्हटल्या जातात. ते फडणवीस यांचे विश्वासू तर आहेतच, पण सुमित वानखडे हे सक्रिय राजकारणात उतरल्यावर जोशी हेच फडणवीस कार्यालयात ओ एस डी म्हणून नियुक्त झाल्याची आठवण काढल्या जाते. यापूर्वी त्यांना पदवीधर निवडणूक लढण्याची संधी मिळाली होती. मात्र काँग्रेसच्या अभिजित वंजारी यांनी नागपूर पदवीधर मतदारसंघात त्यांचा पराभव केला. मात्र मोठ्या प्रतीक्षेनंतर आता त्यांची आमदारकी निश्चित झाली. फडणवीस यांचे आमदार होणारे सर्वात पहिले पी ए म्हणजे अभिमन्यू पवार. ते लातूर जिल्ह्यातील औसा मतदारसंघातून आमदार झाले. ते पण फडणवीस यांचे स्वीय सचिव राहून चुकले. महत्त्वाचं म्हणजे यंदा दुसऱ्यांदा त्यांनी विधानसभेची पायरी चढली आहे. फडणवीस यांचे सर्वात चर्चेत राहिलेले पी ए म्हणजे सुमित वानखेडे. त्यांना आर्वी मतदारसंघातून भाजपतर्फे उमेदवारी मिळाली आणि गदारोळ उडाला, कारण त्यावेळी आमदार असलेले दादाराव केचे यांची तिकीट कापून वानखडे यांना उमेदवारी मिळाली. संतप्त केचे बंडखोरीचा झेंडा उभा केला. ही बाब अडचणीची ठरू शकते म्हणून केचे यांना गृहमंत्री अमित शहा यांच्या दरबारात हजर करण्यात आले. शब्द मिळाला आणि आता तिकीट मिळाल्याने तो खरा ठरला. पण या एका घटनेने सुमित वानखडे यांची ताकद दिसून आली. सुमितसाठी काही पण असे म्हटले गेले. वानखेडे आमदार झाले आणि फडणवीस यांचा जीव भांड्यात पडला. चौथे आमदार म्हणजे श्रीकांत भारतीय. ते विधान परिषदेवर निवडून आले आहेत. फडणवीस हे जेव्हा दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा भारतीय यांची मुख्यमंत्री कार्यालयात ओ एस डी म्हणून नेमणूक झाल्याचे भाजप नेते अविनाश देव हे सांगतात. भारतीय हे विद्यार्थी परिषदेतून पुढे आले आहेत. या संघटनेचे संघटन सचिव व पुढे भाजपचे प्रदेश सचिव अशी पदे त्यांनी भूषवली. फडणवीस यांच्यासोबत सावलीसारखे वावरणारे हे चार आमदार झाले. संदीप जोशी हे संभाव्य, तर भारतीय हे विधान परिषदेवर, तर सुमित वानखेडे, अभिमन्यू पवार हे विधानसभेत आमदार म्हणून पोहोचले आहेत. त्यामुळे कुणाचं नशीब कधी चमकेल अशी चर्चा यातून सुरू झाली. आणि हो, ही होती बडबडची चर्चा. तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.